आजकाल जुन्या साड्यांपासून dress बनवण्याचा ट्रेंड सुरू झालाय. बऱ्याचदा आपण कोणत्याही कार्यक्रमात 2 ते 3 वेळा नेसलेली साडी पुन्हा नेसलीच जाऊ शकत नाही. अशा वेळी आपण या साड्यांपासून सलवार सूट नक्कीच बनवू शकतो. आईच्या अशा बऱ्याच साड्या असतील ज्यांचा वापर करून तुम्ही डिझायनर आणि फॅन्सी dress शिवू शकताय. आता सणाचे दिवस देखील सुरू झाले, त्यामुळे साडीपासून तयार केलेला डिझायनर dress तुम्ही नक्कीच स्टाईल करू शकता. तर आईच्या जुन्या साडीपासून डिझायनर dress बनवण्याच्या काही सोप्या टिप्स आहेत, त्या पाहूयात. नंबर 1, योग्य डिझाईनची निवड. तुमच्या साडीच्या डिझाईनवर आधारित सूट कसा असावा ते आधी तुम्ही ठरवलं पाहिजे. अनारकली, पंजाबी किंवा पटियाली सलवार सूट यापैकी कोणत्या प्रकारचा डिझायनर ड्रेसचा विचार तुम्ही करू शकता. जर साडीवर हेवी वर्क असेल तर साधा सरळ डिझाईन असलेला dress तुम्ही शिवू शकताय. नंबर 2, कटिंग आणि स्टिचिंग. कटिंग आणि स्टिचिंगसाठी एका योग्य टेलरची निवड करा. कटिंग आणि स्टिचिंगसाठी एका योग्य टेलरची निवड करा. डिझायनर dress शिवण्यासाठी तुमचे सूटचे माप आणि डिझाईन ठरवून नंतरच तुम्ही टेलरची भेट घ्या. टेलरला साडीचे योग्य प्रकार, कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं आहे ते सांगा, जेणेकरून डिझायनर ड्रेसची डिझाईन चुकणार नाही. नंबर 3, कुर्ता आणि पायजमा. आईच्या जुन्या साडीपासून साडीच्या बॉर्डरचा वापर करत कुर्त्याचा नेकलाईन, स्लीव्ह देखील तुम्ही तयार करू शकताय. जर साडी पुरेशी असेल तर त्याचा साडीचा वापर पायजमासाठी देखील करू शकता. जर साडीचे मटेरियल पुरत नसेल तर साधे मटेरियल वापरून तुम्ही कुर्तीवर पायजमा बनवू शकता. नंबर 4, ओढणी. जर साडीतून काही भाग उरला असेल तर त्याचा वापर तुम्ही ओढणी बनवण्यासाठीही करू शकता. साडीच्या पदराची बॉर्डर ओढणी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. नंबर 5, साडीपासून गाऊन बनवा. आईच्या जुन्या साडीपासून कुर्ता आणि पायजमा व्यतिरिक्त तुम्हाला लॉंग गाऊन शिवून हवा असेल तो सुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट दिसेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.